चे संस्थापक सदस्य माननीय महातेकर साहेब हे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महातेकर साहेब या.
या देशाचे दिग्विजयी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी आपल्या समोर बोलत आहे. पहिला प्रथम मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने आपले नेते सन्माननीय रामदासजी आठवले यांचं मनपूर्वक त्यांचं मी स्वागत करतो. त्यांचा आज जो या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केलेला आहे, काही कारणांच्या स्तव सतत तारखा पुढे मागे होत होत्या आणि शेवटी एकदाच्या आपण या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निकषाला आलो. मला या गोष्टीचा खरंच आनंद आहे की 4 वाजल्यापासून या ठिकाणचा हा जो हॉल आहे हा संपूर्ण असाच्या असाच भरलेला आहे. ज्या प्रेमापोटी आपण आलात रामदासजींचं स्वागत करायला, त्यांचं अभिनंदन करायला, त्याला खरोखरच तोड नाहीये. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. रामदासजी आठवले हे निश्चितपणे केवळ आंबेडकरी चळवळीतीलच नव्हे तर देशातील चळवळीमध्ये एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व. मी स्वतः चळवळीमध्ये पहिल्यापासून होतो, त्यामुळं माझी त्यांची ओळख देखील होती. राजा ढालेंच्या रूमवरती भारतात, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांना पत्र लिहित बसणारे रामदास आठवले आम्ही पाहिले. आणि त्यानंतर आज 3 वेळा देशाचे मंत्रीपद स्वीकारतानाचे रामदास आठवले इथपर्यंत त्यांची मोठी प्रगती. प्रचंड फिरायचे आठवले साहेब, एक ती पिशवी शबनम बॅग गळ्यामध्ये घालून आणि त्या बॅगेमध्ये केवळ कागदपत्र, वह्या वगैरे अशा गोष्टी असायच्या, ते घेऊन ते फिरत आहेत. प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जेव्हा चळवळ उभी राहिली त्यावेळेला मी प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर होतो, पण तेव्हा देखील आम्ही असंच बघितलं, बाबासाहेब आंबेडकरांचा नातू म्हणून त्यांना बघायला प्रचंड गर्दी व्हायची कुठल्याही वस्तीत. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की त्याच्यानंतर रामदास आठवले त्या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्या डोक्यात जर प्रकाश आंबेडकरांचं भूत बसलं असेल तर ते काढायचा प्रयत्न करायचा. म्हणजे ही मोठी, याला एक कला लागते, याला एक शक्ती लागते आणि ही शक्ती रामदासजी आठवले यांनी दाखवलेली आहे.
आंबेडकरी चळवळीमध्ये नेतृत्वाचं काम करणं हे काही सोपं काम नसतं. निश्चितपणे मला याची जाणीव आहे की आपण राजकीय चळवळ चालवत असताना देखील फार निवडणुकांच्या मध्ये आपल्याला विजय मिळवता येत नाही.
मेन बाईट.
याची अनेक कारणं आहेत. ज्या ठिकाणी आपण मित्रपक्षाकडून जागा घेतो त्या ठिकाणी कितीतरी दलित समाजाचीच मुलं उभी राहिलेली आपल्याला दिसतात.
हाँ, बस दो ही ना? हाँ, बस दो ही लेना ना, और कुछ नहीं ना?
मतांचं विभाजन करायचं म्हणजे एक देखील त्यांची अशी मानसिकता नसते की बाबा हे या ठिकाणी समजा आम्ही भाजप बरोबर आहोत, भाजपच्या मदतीने निवडून येऊ शकतात, आपण त्यांच्यामध्ये गडबड करण्याचं कारण नाही. पण असं नसतं, ते त्याच ठिकाणी उभे राहणार आणि मतांचं विभाजन करत राहणार. हा जो सगळा प्रकार आहे, या प्रकारामध्ये आपल्याला निवडणुका जिंकता येणं अवघड पडतं. पण म्हणून आपण मित्रपक्षाशी युती करूच नये हे देखील मला थोडंसं बरोबर वाटत नाही. महाराष्ट्रात काय आहे, जेवढ्या जागा आहे तेवढ्या सगळ्या आपल्याला लढता येतील, त्याला काय इथं बसलेले सगळेच लोक निवडणुकीला उभे करता येतील. त्याने साध्य काय होणार आहे? त्याने साध्य काही होणार नाहीये. आणि त्यामुळं प्रचलित राजकारण जे सध्या चाललेलं आहे त्या प्रचलित राजकारणामध्ये आपण घेतलेली भूमिका योग्य असून त्या भूमिकेच्या समर्थनासाठी आपण रामदासजी आठवले यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मला विनम्रपणे वाटतं. मला लोकांचं एका प्रकारे खरोखर कौतुक वाटतं. आज आठवले जिथे जातात त्या ठिकाणी गर्दी होते. एखाद्या वस्तीत गेले की त्या ठिकाणी अक्षरशः सगळी वस्ती त्यांना बघायला उलटते. आणि त्यांचा स्वभाव असा आहे की ते जिव्हाळ्याने सर्वांशी वागतात. कितीही थकलेले असले तरी ते फिरायला त्यांना बोलावलं एखाद्या वस्तीमध्ये की त्या वस्तीमध्ये ती लगेच जायला तयार होतात. वरच्या मोठमोठ्या बिल्डिंग आहेत त्या 4 मजल्यात चढून त्यांना भले ते चालवत नसेल पण ते 4 मजले चढून जातात. एवढी मेहनत घेणारा समाजाच्यासाठी म्हणून आणि त्यांचा समाजाला दिलासा देण्यासाठी म्हणून, आणि समाजाला खरोखरच त्यांचा दिलासा मिळतो. मला अनेक लोक अशी माहिती आहे की जे आठवले साहेबांच्याकडे येतात, कामासाठी पत्र घेतात आणि घरी जाऊन झोपतात. त्याच्यानंतर कधीतरी आम्हाला येऊन पत्र दाखवतात, हे बा आम्हाला साहेबांनी पत्र दिलंय. अरे दिलंय पण ते नेऊन संबंधित अधिकाऱ्याकडे दिलं पाहिजे ना, पण ते त्यांना सुचत नाही. त्यांना आठवल्यांनी पत्र दिलं या एका गोष्टीचा एवढा आनंद होतो आणि आपण या सगळ्या आता आपले प्रश्न सुटले अशी त्यांची एक भावना तयार होते. हे एका परीनं जर बघितलं आपण तर हे आठवलेंच्या वरती असलेल्या प्रेमाचं प्रतीक आहे.
आणि या प्रेमाचा सगळं गाठोडं बरोबर घेऊन आज आठवले साहेब वाटचाल करतात. 3 वेळा मंत्री होणं हे खायचं काम नाहीये. आज देखील आपण बघत आहोत, पहिल्या वेळेला रामदास आठवलेंना मंत्री केलं, अख्ख्या देशभर आठवले साहेबांना फिरायला सांगितलं आणि अख्ख्या देशभर आठवले साहेब फिरले. आपल्या प्रत्येक वस्त्यांच्या मध्ये ज्या लोकांना बाबासाहेब आंबेडकर माहिती नव्हते त्या ठिकाणी जाऊन आठवले साहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांची महती सांगितली. हे पहिल्या निवडणुकीमध्ये झालं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांना तेच पद दिलं, तेही बाबासाहेब आंबेडकर, रामदास आठवले यांनी अतिशय निर्भयपणे स्वीकारलं आणि चालवलं आणि एकही आरोप त्यांच्यावरती नाहीये, हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. आज एक युवा जरी माणूस मंत्री झाला की त्याच्यावर भ्रष्टाचाराचे हजार आरोप होतात, एकही आरोप आज रामदास आठवलेंच्या वरती नाही. सतत सत्तेमध्ये राहून देखील हा एक आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. इतक्या ताकदीनं रामदासजी आठवले यांनी आंबेडकरी चळवळ चालवलेली आहे. आज त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करीत आहात. आपण माझा स्वतःला देखील या गोष्टीचा एक खूप आनंद असा आहे. मी पुन्हा एकदा त्यांना दीर्घायुष्य चिंतितो आणि मी थांबतो. जय भीम.